शहरामध्ये बस डेपो व्हावा यासाठी केज विकास संघर्ष समिती गेली अनेक वर्षापासून प्रयत्नशील आहे. अनेक आंदोलनं केली, रस्ता रोको झालेले आहेत, त्याचबरोबर उपोषणही झालेले आहेत. विशेषतः माझे सहकारी शेषराव घोरपडे आणि नासेर मुंडे सतत या चळवळीत सोबत आहेत. आम्ही एक सध्याचा प्रयत्न म्हणून परवा मुंबईला हे शिष्टमंडळ पाठवलं होतं. शेषराव घोरपडे आणि नासेर मुंडे हे दोघेही केज विकास संघर्ष समितीच्या वतीने गेले होते आणि आम्हाला सांगताना खूप आनंद आहे की केजचे भूमिपुत्र आणि मंत्रालयामध्ये विधिमंडळाचे जे पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत दिलीपराव सपाटे यांच्या माध्यमातून प्रतापराव सरनाईक यांची भेट घेऊन, जे की राज्य परिवहन मंत्री आहेत महाराष्ट्राचे, भेट घेऊन हे निवेदन दिलं आणि त्यांनी याच्यावर एन्डॉर्समेंट दिलेली आहे. त्यांनी राज्य परिवहन मंडळाच्या प्रशासनाला तात्काळ आदेश करून केजला डेपो होण्याबद्दल तात्काळ कारवाई करण्याचे आदेश तोंडी आणि लेखी दोन्ही दिलेले आहेत. आम्हाला याचा खूप आनंद आहे. आज आम्ही एक, कारण आम्ही एक चळवळ आहे, आमचा एक संघर्ष आहे, आम्हाला केजला जे नाही आहे ते ताबडतोब करणं आम्हाला गरजेचं आहे आणि म्हणून या शिष्टमंडळानं जाऊन तिथं भेट घेतलेली आहे. आमची आंदोलनं चालूच राहतील जोपर्यंत बस आगार केजला पूर्ण होत नाही. कारण केज तालुका आपल्याला माहिती आहे जुन्या सात बीड जिल्ह्याच्या तालुक्यापैकी एक ठिकाण आहे आणि आज हे ठिकाण खामगाव पंढरपूर आणि अहमदपूर अहमदनगर या दोन महामार्गाच्या जोडणीवर आहे. दररोज हजारो प्रवासी केज शहराच्या बसस्थानकातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपला प्रवास करतात. त्यामुळे इथून जे आहे ते बसची व्यवस्था होणं गरजेचं आहे. बस आगार नसल्यामुळं कधीच केजचं नाव महाराष्ट्रात लोकांना फारसं माहीत झालं नाही, कारण इथून जाणाऱ्या बस कधीच केज नावानं गेलेल्याच नाहीत आणि व्यवस्थापन बी होत नाहीये. खेडेगावातल्या इथल्या खेडेगावांना, ज्या तालुक्यातील खेडेगावांना जे बस व्यवस्थापन लागतं ते या ठिकाणी होऊ शकलेलं नाही. आता मात्र जर हे बस आगार आमचं झालं पुढील काही दिवसात तर आम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. त्यामुळं जिथं पाहिजे तिथं बस व्यव सोडण्यासाठी व्यवस्थापन होणार आहे आणि बाकी सुद्धा आर्थिक केजचा एक विकास, बस डेपो झाला. आपल्याला माहिती जवळजवळ साडेसात एकर जमीन जागा बस डेपोसाठी बीड रोडला आरक्षित आहे. त्या जागेचा उपयोग या ठिकाणी आम्हाला होणार आहे. तिथं मार्केट सुद्धा होईल कदाचित बस डेपोच्या माध्यमातून आणि बस डेपोच्या माध्यमातून पहिला इलेक्ट्रिक सेंटर जे आहे, feeding centre, electric charging centre, ते सुद्धा या ठिकाणी होण्याची राज्य परिवहन मंत्र्यांना ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी होणार आहेत. मी पुन्हा एकदा माझे सहकारी शेषराव घोरपडे आणि नासेर मुंडे हे दोन्ही माझे सहकारी वय एवढं झालेलं असताना सुद्धा या ठिकाणी आज बी अशा चळवळीमध्ये सक्रिय आहेत, त्याबद्दल दोना दोघांचंही केजवासियांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो आणि आमच्या या चळवळीमध्ये केजवासियांना भविष्यामध्ये सहभागी होत राहावं, जिथं गरज पडते तिथं आम्हाला सहकार्य करावं, एवढी त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
गाड्या पोराच्या बापाने आमची इज्जत गेली म्हणून.
बिदरची भाषा, बिदरची भाषा बघितली
काय नाव आहे तिचं?
त्यांनी घेतलीच
हा वगैरे बघायचं नाही मला.
त्यांना फिरायला लागतं त्यांच्या मनाची जागा ते.
क्वार्टर रुंदी कशी द्यायची? माणसं चांगली मला गॅरंटी, मला गॅरंटी आहे. माझं जर बघण्याचं नाही.
हे नंबर एक माणसं गोरीला गोरीला म्हणलं ना काही चुकलं नाही. मी म्हणतो ना गोरी पुन्हा पैशातच खेळ नाव सुद्धा घेणार नाही.
ते बी हातात द्यायचं नाही.